भाच्याच्या मारहाणीत मामाचा धक्कादायक मृत्यू झालाय. यात भाच्यासह त्याच्या वडिलांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सुनील नानाजी सूर्यवंशी, राहणार सुयोग कॉलनी, मालेगाव, सध्या राहणार खर्जुलमळा, नाशिक रोड असं मृत झालेल्या मुलाचं नाव आहे. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला. नाशिक रोड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुनीलला त्याचे वडील नानाजी सूर्यवंशी व सुनीलच्या संशयित भाच्यानं बेदम मारहाण केली. त्यामुळे सुनीलला बिटको रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र सुनीलचा बुधवारी 25 तारखेला मृत्यू झाला. जिल्हा शासकीय रुग्णालयात सुनीलचं शवविच्छेदन केल्यानंतर अंगावर मुका मार आढळला. त्यामुळे पोलिसांनी सखोल तपास केला असता मारहाणीचा प्रकार समोर आलाय. सुनील बेरोजगार असल्यानं व पितापुत्रांसह भाच्यात वाद होत असल्याचं समोर आलंय. त्यानुसार संशयावरून पित्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.